नमस्कार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातील अत्यंत आनंदाची बातमी सर्व लाडक्या बहिणींसाठी आहे. सर्व लाडक्या बहिणींना सांगू इच्छितो की एक मोठी अपडेट समोर आलेली आहे. एक मोठ्या अधिकाऱ्याने अपडेट आपल्याला दिलेली आहे. 16वा हप्ता बँक खात्यामध्ये कधी ट्रान्सफर होणार ते आपण जाणून घेणार आहोत. म्हणजे म्हणजे ऑक्टोबरचा जो हप्ता आहे तो बँक खात्यामध्ये कधी ट्रान्सफर होणार ते आपण बघणार आहोत. सध्या जर बघितलं तर जे आहे एका मोठ्या अधिकाऱ्याने सांगितलेलं आहे की पुढच्या 8 दिवसामध्ये जे आहे लाडक्या बहिणींचे पैसे बँक खात्यामध्ये डायरेक्ट DBTने या ठिकाणी जे आहे ट्रान्सफर होणार आहे. हा अधिकारी मोठ्या वर्गातील आहे. त्यांनी सांगितलेलं आहे की आता शासनाने आदेश दिलेले आहे की पुढच्या काही दिवसामध्ये जे आहे याची कारवाई पूर्ण होईल आणि पुढच्या 8 दिवसामध्ये डायरेक्ट DBTने जे आहे पैसे बँक खात्यामध्ये डायरेक्ट ट्रान्सफर केले जातील, असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे जो ऑक्टोबरचा हप्ता आहे, 16वा हप्ता, तो लवकरच बँक खात्यावर ट्रान्सफर होणार आहे, अशी सुद्धा माहिती त्यांनी दिलेली आहे. सध्या अतिवृष्टीचे नुकसानाचे जे पैसे आहेत ते शेतकऱ्यांना दिलेले होते, त्यामुळे थोडी प्रोसेस लांबलेली आहे. मात्र पुढील 8 दिवसामध्ये जे ही प्रोसेस पूर्ण होणार आहे. धन्यवाद.